नमस्कार, मी विशाल परदेशी. मुद्दा महाराष्ट्राच्या बुलेटिनमध्ये आपण सुरुवात करूयात महत्त्वाच्या बातमीने. पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे लालबागमध्ये वन अभिघ्न इमारतीची त्यांनी तिथे जाऊन पाहणी केली आहे. वन अभिघ्न पार्कला आग लागली होती आणि आता अग्निशमन दलाच्या जवानांनी ही आग विझवली आहे. दुर्दैवाने या आगीपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी एका व्यक्तीने इमारतीवरनं उडी घेतली आणि त्यात त्याचा मृत्यू झाल्याचं देखील कळतंय. वन अविघ्न पार्कला आग लागली होती आणि ही आग मोठ्या स्वरूपाची होती. साधारण 2.5 तासात जवानांनी ही आग जी आहे ती विझवलेली आहे आणि थेट ही दृश्य आपण बघतोय की आदित्य ठाकरे, पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे त्याचबरोबर महापौर या ठिकाणी भेट देण्याकरता गेले होते.
नाही, मला वाटतं एक मुंबईत आज दुर्दैवी घटना आपण बघितली. भीषण आग लागलेली या बिल्डिंगमध्ये 19व्या मजल्यावर. कोणाची चूक आहे, कशी झाली, काय झालं, चूक आहे की नाही हे एक वेगळा विषय आहे. त्याच्यातून आता जी काही कारवाई होईल, एन्क्वायरी होईल, त्याच्यातून आपल्याला कळेलच. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे सगळे वाचलेले आहेत त्यांना तर थोडं काही जणांना मी भेटून आलो. मुंबई फायर ब्रिगेडनी चांगलं काम केलं, आपले जवान लगेच आत गेले आणि तिथून आग विझवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी विझवण्यात यश आलेलं आहे. आता कूलिंग डाऊन ऑपरेशन सुरू आहे. मुख्य गोष्ट एकच आहे की अशा जेव्हा इमारती उंच उंच होतात त्याच्यात fire drills, fire safety, fire refuge area आणि हे जे काही सिस्टीम लावलेली आहे ते किती महत्त्वाची ते आता आपल्याला कळतं, कारण नाहीतर ही आग पसरली असती. तरी असो, पहिलं काही थोडं फायर ब्रिगेडचा रिपोर्ट आहे की जी फायर सिस्टीम बाकीची लागलेली बिल्डिंगमध्ये प्रेशर थोडं कमी होतं, तर ते कशामुळे होतं, काय होतं ह्याच्यात तर आपल्याला चौकशीत कळेलच. पण जसं मी सांगितलं की कुठेही नवीन इमारत होत असताना ह्या काही गोष्टी लक्षात घेऊनच आपण तिकडे जाणं गरजेचं आहे.
आदित्य साहेब, ज्या इमारती आहेत आपल्याकडे 20 ते 30 मजल्याची फायर सेफ्टी यंत्रणा आहे, तेवढ्या शिड्या तेवढ्या पद्धतीने आहे.
नाही, ह्याच्यात एक आहे की आपण बघितलं असेल वर्षानुवर्ष आपण आपली जी यंत्रणा आहे ती सुधारत गेलेलो आहे. 90 मीटर लॅडर असेल, त्याच्याही अजून जास्ती काही असेल तर आपण घेण्याचा प्रयत्न करत असतो. पण जगभरात पण आपण बघत असेल प्रत्येक शहरात एक ड्रिल होत असतं प्रत्येक महिन्यात. ते तर आपण हल्ली शाळेमध्ये शिकवतो, ते शिकवण्याचा प्रयत्न करत आहोत. पण बिल्डिंगमध्ये फायर रेफ्युज एरिया असतील किंवा फायर हायड्रंट सिस्टम असेल ती महत्वाची आणि आज ती ठरली इथे, कारण ही लोकं वाचू शकली आणि आपण इतर लोकांना वाचू शकलो.
आगीचं कारण समजू शकलंय का?
नाही, अजून नाही, अजून नाही.
You have visited this site. Kishori ma'am Told us that there was some repair work which was going on on that. If you can please elaborate on this.
So what has come to light, of course, is basically not all flats were occupied. There were about 100 flats which are not occupied. There is work going on in some of the flats, but that is usual for most of the buildings. Why the fire started is a matter of investigation. I believe that the fire brigade will come out with it. Before pointing fingers, I would only like to highlight the importance of today. In a high-rise building like this, typically the fire refuge areas, fire hydrant systems within the building, sprinkler systems are extremely important. Even here, initially, the fire brigade said that the sprinkler system was a little weak, but it caught on pressure later. How it caught on, that is a question of, again, what the fire brigade will look into and why the pressure was weak. But reiterating the fact that we need fire drills constantly, we need awareness of this. And in such high-rise buildings across the planet as it is, in our city as well, we're looking at the importance of fire refuge area today, which is why most of the lives were saved. There was only one unfortunate death.
Aditya, within how many days the fire department's inquiry report is going to be through?
I think it'll be soon. It'll be very soon. They are looking into it.
Is there a deadline? Have you set any deadline?
No, we can't put pressure, but they are looking into it. They are efficient and they will get it very soon.
So fire department has claimed, Aditya, fire department has claimed that they are equipped with modern.
Sir, स्थानिक जे security guard असतील यांच्याकडनं माध्यमाची मुस्कटदाबी करण्याचं काम केलं होतं, त्यांच्यावर काही तुम्ही कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे का?
मला वाटतं एक मिनिट, ह्याच्यात थोडं आपलं सगळ्यांचंच, म्हणजे मला समजू शकतो आपलं जे काही झालं, पण काय होतं अशा ठिकाणी आम्ही पण थोडं मागून येतो, कारण काय असतं जेव्हा पोलीस असतात किंवा फायर ब्रिगेड असतात त्या गडबडीच्या वातावरणात आम्ही पण थोडं मागे राहतो, कारण तिथे थोडी धांदल उडू शकते. त्यांच्या वतीने मी तुमची माफी मागतो, पण थोडं समजून घेणं गरजेचं आहे, कारण ह्या घटना खूप महत्वाच्या असतात. आपल्यातून कोणी आत अडकलं, जसं आता ते मगाशी जे वॉचमॅन बिचारे वरतून खालती पडले ते देखील कोणातरी वाचवायला गेले आणि मग ते झाले, तर असं कोणाबरोबर दुर्दैवी घटना होऊ नये म्हणून कधी कधी पोलिसांना, फायर ब्रिगेडना, वॉचमॅनना कठोर पावलं उचलायला लागतात. मी आपली माफी मागतो, पण म्हणूनच आम्ही थोडं लेट येतो.
So Aditya, fire
दुसऱ्यांदा ही आग
बिल्डिंगची fire system,
department, Aditya,
लागली आहे. प्रभादेवीमध्ये पण अशीच हायराईज इमारतीला आग लागली होती. अशा घटनांवर नेमकं आता कशा पद्धतीने
ना ह्याच्यावर आपण बघतोय की नियंत्रण थोडं आपण आणतो, पण आग जेव्हा लागते ती नंतर आपल्याला कळतं कधी शॉर्ट सर्किट असतं, कधी कोणाची छोटी मोठी चूक असते, पण हे करत असताना इतरांना सावरून घेणं, त्याच्यातून इतरांना वाचवणं आणि फायर प्रूफ सिस्टम किंवा फायर हायड्रंट सिस्टम असेल, स्प्रिंकलर सिस्टम असेल, ह्याच्यावर आपण भर देणं गरजेचं आहे. कारण उंच इमारती जेव्हा होतात आणि आपण बघत असाल मुंबईत असेल, पुण्यात असेल, इतर शहरांमध्ये उंच इमारती ज्या होतात त्यांच्यासाठी हाच एक उपाय आहे, फायर रेफ्युज एरिया आणि फायर हायड्रंट सिस्टम.
बिल्डिंगची फायर सिस्टम.
हायराईज धोरण काय?
पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे <clears throat> वन अविघ्न या ठिकाणी इमारतीत लागलेली जी आग आहे ती आता आग विझली आणि घटनास्थळाची पाहणी करण्याकरता म्हणून किशोरी पेडणेकर यांच्याबरोबर तिथे ते गेलेले होते. महापौर किशोरी पेडणेकर त्यांच्यासोबत होत्या. यावेळी पत्रकारांच्या वेगवेगळ्या प्रश्नांना त्यांनी उत्तरं देऊ केलेली आहेत. ह्या हायराईज बिल्डिंगमध्ये म्हणजे उंच इमारतींमध्ये वारंवार ज्या पद्धतीने आग लागते आहे त्या सगळ्या गोष्टी रोखण्यासाठी म्हणून आपले प्रयत्न सुरू आहेत. नेमकं आगीचं कारण जे ते स्पष्ट होऊ शकलेलं नाही. ही आग नेमकी कशामुळे लागली हे कळू शकलेलं नाही, पण त्याचा शोध सुरू आहे.
फायर ब्रिगेडच्या जवानांनी अथक प्रयत्न करून ही आग विझवली आहे आणि आता आपण पाहिलं दृश्यांमध्ये की महापौरांशी चर्चा करून आता आदित्य ठाकरे पुढे रवाना होत आहेत. या घटनेत दुर्दैवाने एका व्यक्तीचा मृत्यू झालाय. ती व्यक्ती या बिल्डिंगची सिक्युरिटी असल्याचं कळतंय आणि ती व्यक्ती कोणाला तरी वाचवण्यासाठीच वरती गेली होती आणि आगीपासूनच स्वतःचा बचाव करण्यासाठी म्हणून या व्यक्तीने उडी मारल्याचं कळतंय आणि दुर्दैवाने त्यात त्या व्यक्तीचा मृत्यू झाला. पुन्हा ही दृश्य आपण बघतोय जेव्हा आदित्य ठाकरे घटनास्थळाची पाहणी करण्यासाठी म्हणून तिथे पोहोचले होते. त्यांनी तिथे माहिती घेतली. प्राथमिकदृष्ट्या अग्निशमन दलाच्या जवानांना ही आग नेमकी कशामुळे लागली याबद्दलची माहिती त्यांना असावी आणि त्या दृष्टीने त्यांच्याबरोबर त्यांनी चर्चा केली. महापौर देखील तिथे उपस्थित होत्या. आणि आता प्रश्न उरतोच की या अविघ्न पार्कमधील आगीला कोण जबाबदार आहे. जाऊयात आमचे प्रतिनिधी उदय जाधव आत्ता या क्षणाला आपल्याबरोबर आहेत. उदय, काय माहिती याबद्दल, म्हणजे आत्ताचा अपडेट काय कळतंय?
विशाल, आता नुकतंच मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आदित्य ठाकरे यांनी देखील घटनास्थळी येऊन पाहणी केलेली आहे. दुर्घटनेची पूर्ण त्यांनी आढावा घेतलेला आहे, कशा प्रकारे दुर्घटना घडली आणि एक फायर सेफ्टी सिस्टम इथे ऍक्टिव्ह होती की नाही हे प्रामुख्याने त्यांनी पाहिलेलं आहे. जे वाचलेले लोक आहेत त्यांची देखील त्यांनी इथे चौकशी केलेली आहे. आपल्यासोबत मुंबईच्या महापौर किशोरीताई पेडणेकर आहेत, त्या देखील आदित्य ठाकरे यांच्यासोबत. तुम्ही आता पाहणी दौरा पूर्ण केलाय.
आदित्य ठाकरे जेव्हा आग लागली कळता क्षणी येत होते, परंतु आले असते तर पोलिसांवर, फायर याच्यावर ताण आला असता, कारण त्यांना माहिती देण्यासाठी त्यांना खाली यावं लागलं असतं. त्यामुळे नेहमीच जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा 2 तासानंतर 2.5 तासांनी येणं हे संयुक्तिक असतं, कारण आपल्याला पूर्ण माहिती मिळते. आज फायर चा जो सिस्टम आहे तो चालू नव्हता हे त्यांनाही कळलेलं आहे. नंतर चालू झाल्यावर ते कमी दाबाने पाणी होतं हेही कळलेलं आहे. आता आपण अशा घटना घडल्यानंतरच एक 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 सुधारणा करत गेलोय. त्या सुधारणेमध्ये इथल्या असलेल्या मॅनेजमेंट, इथे असलेल्या सोसायटीला हँडओव्हर झालेला नाहीये. त्यामुळे असलेल्या जे कोणी विकासक किंवा मॅनेजमेंट ह्या लोकांची जिम्मेदारी आहे एवढ्या लोकांचं संरक्षण करणं. आम्हाला कळता क्षणी किंवा फायरला आमच्या कळत्या क्षणी ते आलेले आहेत. तो जो लटकत होता, आमचा वाचवायला गेलेला सुरक्षा होता, तो लटकत असताना लोक फोटो काढतायत, व्हिडिओ काढतायत, पण त्याला वाचवण्यासाठी जाळी लावणं, पटकन समय सूचकता ती थोडा अभाव दिसला. आणि जेव्हा आमची शिडी लागत होती त्याच वेळेला तो त्या शिडीवर आला. त्यामुळे दुर्दैवी बाबही, पण त्या अनुषंगाने आता इथे सगळं कळलंय. तर कालच मुख्यमंत्र्यांनी पण ते जाहीर केलंय की कुठलाच चालू देणार नाही, चुकीची गोष्ट, तर ते आम्ही लक्ष घालू.
चूक कोणाची आहे? चूक कोणाची? जबाबदार कोण आहे या दुर्घटनेला?
मुळामध्ये दुर्घटना घडली आहे, चूक ज्या उपाययोजना केल्या त्या चालू असणं गरजेचं आहे. त्यामुळे चूक कोणाची म्हणण्यापेक्षा चौकशी अंती सगळं जेव्हा येईल तेव्हा कारवाई नक्की होईल.
प्राथमिक अंदाज काय आहे इथं? प्राथमिक आपण इथे समोर पाहतोय की दुर्घटनास्थळी आता पाहणी अजूनही सुरू आहे. आपण इथे पाहू शकतो की काही मुंबई महापालिकेचे अधिकारी जे आहेत ते देखील इथे आलेले आहेत, ते देखील संपूर्ण पाहणी करतायत. नेमकी चूक कोणाची, या संपूर्ण दुर्घटनेला जबाबदार कोण आहे याची देखील चौकशी केली जाईल आणि चौकशी केल्यानंतर याचा एक अहवाल जो आहे तो देखील सादर केला जाणार आहे. सध्या जी काय माहिती मिळते त्यानुसार इथली फायर सिस्टम जी आहे ती पूर्णपणे फुल प्रूफ नव्हती, ती पूर्णपणे कार्यान्वित नव्हती, त्यामुळे तात्काळ अंमलबजावणी जी आहे आग विझवण्यासाठी ती होऊ शकली नाही आहे. त्याचबरोबर इथली जी सोसायटीमध्ये राहणारे जे रहिवासी आहेत त्यांची अजून सोसायटी अजून फॉर्म झाली नाही आहे, त्यामुळे इथली जी स्थानिक रहिवासी असेल किंवा जे काम करणारे कर्मचारी असेल त्यांच्या पूर्णपणे जीविताची रक्षणाची जबाबदारी ही इथल्या मॅनेजमेंटची होती अविघ्न पार्कच्या, आणि त्यांनी ती पूर्णपणे पेलली नाही किंवा त्यांनी ते कर्तव्य बजावलं नाही, त्यामुळे ही दुर्घटना घडलेली असं सध्या तरी प्राथमिक दिसून येतं. मात्र एका व्यक्तीचा नाक जीव गेलेला आहे, त्याला जबाबदार असणाऱ्या व्यक्तींवरती देखील तितकीच कारवाई होणं अत्यंत गरजेचं आहे. विशाल.
धन्यवाद उदय या सगळ्या तपशिलाबद्दल. ही दृश्य आपण पाहतो, एक्सक्लुझिव्ह दृश्य news18 lokmatच्या हाती लागलेली आहे की आदित्य ठाकरे आतमध्ये गेले होते, आतमध्ये जाऊन त्यांनी तिथे चर्चा केलेली आहे. फायर ब्रिगेडचे अधिकारी दिसत आहेत, त्याचबरोबर तिथले रहिवासी आहेत आणि सोबत महापौर किशोरी पेडणेकर देखील दिसत आहेत.